मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 12. छन से जो टूटे कोई सपना, जग सूना सूना लागे. जेवणं उरकलेली. सकाळी घेतलेल्या साड्या बॅग्समधून काढून आईच्या कपाटात नीट रचण्यात आई आणि मधुरा गुंतलेल्या. साड्या पाहून पुन्हा दिवसभराच्या आठवणी डोळ्यांसमोर तरळत होत्या. अन धक्कादायक संध्याकाळ. स्वतःच्या रूममध्ये जात लॅपटॉप सुरू केला. काम हा एकच उपाय होता. जिया दार लोटून हळूच आत आली. बसली. हलकसं हसली. काहीतरी मनात चाललेलं. काय झालं राणू? हिने काळजीने विचारलंच. मम्मा, मी एक फोन करू दादीजींना? डॅड चिडला की जेवत नाही, कुणाचंच ऐकत नाही. डॅडच्या आठवणीत डोळे पाणावले तिचे अन हिच्या हृदयात कालवा कालव. जबाबदार तर ही पण त्याच्या रागाला. फोन सोपवला जियाकडे. लॅपटॉपवर फाईल्स ओपन करतानाही लक्ष जियाकडे लागलेले. फोन ठेवता क्षणी जियाचा हसरा चिवचिवाट. डॅड आर्यासोबत जेवला हे सांगताना आनंद गगनात मावत नव्हता. चेहऱ्यावरची एक काळजी ओसरलेली. मेघाच्या मनातली चलबिचलही शमली काही अंशी. आयुडी माझी ती, मी डॅडजवळ राहणार, माझ्याकडे रागात बघत म्हणालीस. मम्माने डॅडशी आर्ग्यू केलं म्हणून राग, कळलं मला. Thanks बच्चा, आज खरंच डॅडना तुझी गरज आहे. तुझ्या सोबतीची, काळजीची, प्रेमाची. सावरलंस त्यांना, शांत केलंस. डॅडला आनंदी ठेवण्यासाठी धडपडणारी. डॅड किती अभिमानाने म्हणतात, शी is my daughter. आज सिद्ध केलंस. आहेसच तू त्यांची लाडकी प्रिन्सेस. जिया हळूच मम्माच्या कुशीत शिरलीच. मेघानेही लॅपटॉप दूर सारत घेतलं तिला जवळ. आज जवळजवळ महिन्याभराने अशी कुशीत झोपत होती. नंतरही असंच कुशीत झोपवशील ना मला? अडखळतच विचारला तिने प्रश्न. मम्मा डॅडचं लग्न होणार ना? मम्मा कायमची माझ्याजवळ राहणार ना? हे अन असे अनेक प्रश्न दडलेले त्या निरागस डोळ्यात. मेघाने तिला थोपटत हलकासा हुंकार दिला. तिच्याकडे तरी कुठे होतं उत्तर?
जेवण झालं, हात धुतले, भारती दिदी प्लेट्स घेऊन गेल्या. तरीही आर्याचं तिथेच घुटमळणं, डॅडच्या रूममध्येच. आज डॅडला एकटं सोडायचं नाही, पक्कं ठरवलेलं. मी लगेच येते असं सांगून जियाच्या कपाटातून हक्काने तिचा नाईट ड्रेस काढून चेंज करून घेतलं. स्टडीतून हवं असलेलं पुस्तक उचललं आणि परत डॅडच्या रूममध्ये. बऱ्यापैकी शांत झालेला, सावरलेला तो. लॅपटॉप सुरू केला अन समोर मेघाचा मेल. टेक्नोसिससाठी सिद्धार्थला पाठवलेल्या मेलमध्ये तोही होताच ना सीसीमध्ये. ओ, मम्माचा मेल? ती पण तुमच्यासारखी रात्री काम करते. आर्या जवळ बसत लॅपटॉपमध्ये हळूच डोकावली. फक्त क्षणभर पाहिलं आर्याकडे. ना उत्तर ओठांवर, ना हसू चेहऱ्यावर. आर्याच्या मनाचीही घालमेल. डॅडना काय झालंय? हे माझे नेहमीचे डॅड नाहीत. काहीच बोलत नाहीत. डॅड गप्पा करतात, खेळतात, खूप काही काही नवीन गोष्टी सांगतात. Science, history, inventions. आज डॅड असे गप्प का? डॅड, मम्माने आर्ग्युमेंट्स केले ना तुमच्याशी? आपण ना दादाजी, दादीजी, आजी, आजोबा सगळ्यांना तिचं नाव सांगू. ते मोठे आहेत ना, ते ओरडतील तिला. प्लीज बोला ना माझ्याशी. तुम्ही असे सॅड सॅड चांगले वाटत नाही. तीही रडकुंडीला आलेली. डोळ्यातून अश्रू वाहिले टपटप. डॅडचं गप्प राहणं असह्य झालेलं. आणि डॅडची मिस्टेक असेल तर? तिला जवळ घेत तोही गहिवरला. नो, तुमची मिस्टेक असूच शकत नाही. माझे डॅड कधीच मिस्टेक करणार नाही. You are best dad. कुशीत शिरत हळूच वर पाहिलं. But Jiya doesn't feel the same. तिला वाटतं माझ्या आणि मम्माच्या लग्नानंतर आम्ही तुमच्या दोघींवर प्रेम करणार नाही, तुम्हाला विसरून जाणार, बोर्डिंग स्कूलला पाठवणार. ती माझ्याबद्दल असा विचार करते. Do you feel मी असं काही करेन? मी इतका वाईट डॅड आहे का? हुंदका बाहेर पडलाच त्याच्या ओठातून आणि सोबत अश्रूंच्या धारा. त्याने प्रयत्न केला अडवायचा, पण सावरता येईना. संध्याकाळपासून साचलेलं दुःख मनात रितं होत होतं आर्याच्या कुशीत. आर्या गडबडली. पहाडासारखे भक्कम भासणारे डॅड हुंदके देऊन थरथरत आहेत, रडत आहेत. काहीच न सुचून घट्ट मिठीत धरून ठेवलं डॅडना. पाठीवर मायेने हात फिरवत राहिली. त्या इवल्याशा हातांच्या मिठीत बलदंड डॅड सामावणारही नव्हते. तरीही तिची धडपड डॅडना शांत करण्याची.
Dad, please don't cry. हे म्हणताना तिचेही अश्रू डॅडचा टी शर्ट भिजवत होतेच अन आता काही घटनांचे संदर्भ तिला लागत होते. जियाचं किचनमध्ये असणं, डॅडचं चिडणं, जियाचं मला सॉरी म्हणणं, मम्माने तिला सोबत घेऊन जाणं, मम्मा डॅडच्या आर्ग्युमेंट्सचं कारण हे होतं का? पण boarding school, Jiya, oh right, आमचं आणि मायराचं भांडण झालं मंडेला, पण जियाने मला समजावलं, मी विसरून गेले, जिया का नाही विसरली? काही वेळाने शांत झाला तो. आपण असे कसे मोठ्याने रडलो, तेही आर्याच्या जवळ? त्याचं त्यालाच समजेना. ओशाळला, पण आर्याने मला सावरलं हे पाहून कौतुकही वाटलंच. आलोच मी असं म्हणत स्वच्छ चेहरा धुवून आला अन आर्या बसलेलीच वाट पाहत डॅडसाठी पाण्याचा ग्लास घेऊन. घटघट पाणी पिऊन बरे वाटले. डॅड, आता काम नको, झोपूया, 11:30 वाजले. मम्मा म्हणते जास्त जागायचं नाही, डार्क सर्कल्स येतात. मम्माची आठवण काढून खुदकन हसली. तिनेच लॅपटॉप बंद केला, मोठे लाईट्स बंद केले. छोटा लॅम्प होता बेडपाशी. डॅड, तुम्ही काळजी करू नका, मम्मा जियाला समजावेल आणि आमचे मम्मा डॅड असं काही करणारच नाहीत. तुम्ही दोघे आमच्यावर खूप खूप प्रेम करता, मला माहिती आहे. आपली जियुडी आहे ना, थोडीशी घाबरट आहे, असंच काहीतरी विचार करत असते, पण मी बोलेन तिच्याशी. You don't worry, झोपा हा आता. डॅडच्या डोक्याखाली नीट उशी ठेवली, पातळसं पांघरूणही. आज ती डॅडची आई झालेली आणि डॅडही करून घेत होता लाड. तो आर्याला कौतुकाने न्याहाळतच पडून होता उशीवर आणि ही गप्पा करत जवळ बसलेली. मी गाणं म्हणू? मम्मा म्हणायची मी जेव्हा छोटी होते ना तेव्हा. तिच्या या भलत्याच मागणीवर त्याचे डोळे हसत बारीक झालेच. फक्त मान डोलावली त्याने आणि ही आठवू लागली गाणं. समथिंगच्या झाडामागे चंद्र लपला, आज माझ्या बाळाला झोप येत नाही. अजिबात तालासुरात न गायलेलं, यमक न जुळलेलं, निंबोणी, पाडस अन असे बरेच शब्द गाळलेलं ते अजब गीत ऐकून झोप तर नाही आली, पण डॅड अगदी गडगडाटी हसला. आर्याही खुश. See, I forget words. मला तर स्कूलच्या पोएम्स पण लक्षात राहत नाही. या सॉन्गमध्ये गाय आहे, चिमणी आहे, कुठले तरी फ्लॉवर्स पण आहेत, मी विसरले.
प्रामाणिकपणे मान्य करत डॅडच्या कुशीत शिरून झोपली. तिचं जवळ असणंच पुरेसं होतं डॅडच्या आनंदासाठी. डॅडच्या कुशीत ती 5च मिनिटात गाढ झोपली. पण तो जागाच होता. आज झोप येणं शक्य होतं का? दिवे घालवून तीही तिथेच पहुडली, जियाजवळ. वहिनी अन अर्जुन आज आर्याच्या रूममध्ये झोपले. मम्मा जियाला एकांताची गरज आहे वहिनीने बरोबर ओळखलेले. झोप लागलेली जियाला. श्वासांची संथ लय. मम्माच्या गाऊनला मुठीत धरून ठेवलेलं. गाढ झोपली आहे असं वाटत असतानाच मध्येच दचकत मम्माला घट्ट धरणंही सुरू होतं अन हिचं हलकेच तिला थोपटणं. तिचा निरागस चेहरा पाहताना राहून राहून मनात येत होत्या अंगाईच्या ओळी. देवकी नसे मी बाळा, भाग्य यशोदेचे भाळी, तुझे दुःख घेण्यासाठी केली पदराची झोळी, जगावेगळी ही ममता हो, जगावेगळी ही ममता, जगावेगळी अंगाई. आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. जिया, असंच आहे ना ग आपलं नातं, बॉन्ड बियॉन्ड ब्लड. तूच तर दिलं इतकं सुंदर नाव, रूप या नात्याला. आणि आजच असं अचानक काय झालं ग? नक्की कुठे चुकले मी? कुठे कमी पडले आई म्हणून? मम्माचं ऑफिस, बिझी शेड्यूल, मान्य आहे फारसा वेळ नाही देता येत, पण रोज बोलतो ग आपण फोनवर, 2 वेळा सगळं काही बोलतो. शाळेतली छोट्यातली छोटी गोष्टही मला सांगतेस, अगदी आर्याशी झालेला वादही. आणि मग हे बोर्डिंग स्कूल किती दिवस मनात ठेवलेलं, जे आज असं अचानक उफाळून आलं? का मलाच ओळखता आलं नाही? तुझ्या मनातली चलबिचल, तुझं अस्वस्थ होणं, माझ्यासाठी कासावीस होणं, खरंच चुकतंय काहीतरी माझंच. रडू कोसळणार होतंच, पण जिया जागी व्हायची भीती. तिच्याजवळ मोठी उशी ठेवत बाहेर आली. 12 वाजून गेलेले. सर्वच सामसूम. अन सोफ्याच्या कोपऱ्यात बसत तोंडावर घट्ट हात ठेवत हमसून हमसून रडणारी मेघा. मोबाईलकडे लक्ष गेलं अन त्याची तीव्र आठवण.
ही वेळ दोघांच्या गप्पांची, हसण्याची, चिडवण्याची, फोनवरच्या दोघांच्या सोबतीची. पण आज ती एकटीच. होते ते फक्त बिन आवाजाचे हुंदके अन पावसाच्या धारांशी शर्यत डोळ्यातील अश्रूंची. ढग रिते होतील, पाऊस थांबेलही, पण डोळ्यांचं काय? डोळ्यातला पाऊस मात्र अखंड. राजीव, हे काय होऊन बसलंय? सगळंच चुकीचं घडतंय. मी जियाची समजूत काढण्यासाठी बोलत होते, तुम्ही निर्णयच ऐकवलात. हे लग्न होणार नाही. इतकं सोपं होतं का हे लग्न मोडणं? मग का दाखवली स्वप्न आयुष्यभराच्या सोबतीची, सुंदर भविष्याची? मी ठीक होते ना एकटी? जगत होते, सांभाळत होते आर्याला व्यवस्थित. का आलात माझ्या आयुष्यात? आपल्या मुली, आपली फॅमिली, आपण, mamma, dad, Mr and Mrs Mehra, काय होतं ते सर्व? मनं गुंतलेली ना? सोबतीची ओढ होती ना? प्रेम होतं ना? मग संपलं एका क्षणात सर्व काही. काचेचा ग्लास फोडण्याइतकं सोपं आहे ना हे नातं तोडणं? जगू शकू का आपण एकमेकांशिवाय? खोलीत अस्वस्थपणे फेऱ्या मारत होता. रात्रीचे 1:30. आर्याला शांत झोप यावी म्हणून टेबल लॅम्पही बंद केलेला. पण खिडकीतून डोकावत होता स्ट्रीट लाईटचा प्रकाश. रात्र गडद होत होती. नव्हती आज तिच्या आवाजाची किणकिण. पाऊस होता, पण नव्हती तिच्या हसण्याची रिमझिम. Megha, really you don't feel anything? Not a single message or call? मी ठीक आहे ना हे पण विचारावंसं वाटलं नाही? मी रागावलो तर अहो राजीव म्हणून मनवणार असं सांगितलं ना तुम्ही? राईट, आता अहो म्हणायची गरज नाही. मिस्टर मेहरा असं म्हणालात तुम्ही. हो, मी तुमचा अहो नाहीच. तुम्हाला लग्न करायचं नाही, मलाही नाही करायचं. Megha, you broke my heart, my dream. धुसफुसत आर्याजवळ आडवा झाला. डोळे मिटून झोपायचा प्रयत्न केला तरी मन आतल्या आत रडत होतं. छन से जो टूटे कोई सपना, जग सुना सुना लागे, जग सुना सुना लागे, कोई रहे ना जब अपना, जग सुना सुना लागे, जग सुना सुना लागे रे.
कितीही विचार करायचा नाही असं ठरवलं तरी हृदयावर राज्य करणारं लाडकं माणूस असं सहजासहजी विसरता येतं? उलट विसरायचं म्हटलं की आठवणी डोळ्यांसमोर फेर धरून नाचतात. ही रात्र तर असणारच होती आठवणींची, तळमळण्याची, जागरणाची, दोघांसाठीही. सकाळ ढगाळलेलीच होती दोन्हीकडची. ब्रेकफास्ट उरकून कुणाशी काहीच न बोलता राजीव स्टडीत निघून गेलेला. कॉल्स आहेत सांगून. आर्या अधूनमधून आत बाहेर करत होती. तिच्यासाठी डॅडचा राग शांत झालेला आणि ती तिचे उद्योग करण्यात रमलेली. काव्याशी खेळणे, कबीरची थट्टा करणे आणि सिम्बासोबत उड्या. जिया मात्र इकडे अजूनही दबावाखालीच वावरत होती. मेघाचा तिला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न. सकाळी मम्माच्या कुशीत डोळे उघडून अशीही खुश होतीच. आज तिच्याच आवडीचे पदार्थ, नाश्ताही आणि जेवणही. मेघाचं तिच्या सतत अवतीभोवती असणं, सारखं विचारपूस करणं आई बाबा पाहत होते. जिया असेपर्यंत काहीही विषय काढू नका, आपण नंतर बोलू. बाबा आणि आईला काल रात्रीपासून थोपवून धरलेले अन त्यामुळेच काल रात्रीही मेघाच्या मुसमुसण्याचा आवाज येऊनही ते दोघे बाहेर आले नव्हते. कविता, काही लढाया तिच्या तिलाच लढाव्या लागतील. हा तिच्या आयुष्याचा, तिच्या संसाराचा प्रश्न आहे. तिला नक्की काय करायचं आहे ते तिचं तिला ठरवू दे. बाबांनी समजावण्याचा प्रयत्न केला तरीही आईचं काळीज ते. लेकीचं लग्न मोडतंय, कसं सहन होणार? अन न राहवून बेडरूममध्ये गुपचूप लपून त्यांनी नंबर डायल केलाच. रीमाजी, काहीतरी सिरियस घडलंय. मला खूप काळजी वाटते. हे दोघे असे लग्न होणार नाही असं कसं? आई हळवी झालीच. कविता जी, आप क्यों टेंशन ले रहे हैं? ये कोई गुड्डे गुड्डियों का खेल नहीं. जब मन में आया शादी के लिए हाँ किया और कभी भी उठ के मना किया. चिंता मत कीजिए, सब ठीक हो जाएगा. त्यांना धीर देत मम्मीजींचं ठामपणे बोलणं. हो, भांडण झालंय हे समजतंय, पण दोघांनी लग्न कॅन्सल करणं हा काही उपाय नाही ना? अजूनही आईच्या डोळ्यासमोर राजीवचा चेहरा रागीट. आप मेघा से बात कीजिए, मी राजीवशी बोलते. प्यार इतना है दोनों में, एकमेकांशिवाय राहू शकतील का? सांगा मला तुम्ही. वे दोनों जिद्दी है तो हम उनके माँ बाप है. ये शादी तो अब होकर रहेगी. आप शादी की तैयारियां करते रहिए, अपने आप दोनों मान जाएंगे.
रीमाजींच्या आवाजातला विश्वास आईच्या चेहऱ्यावरही आनंद पसरवून गेला आणि टेबलवर ठेवलेली कामांची यादी आईने उत्साहात हाती घेतली. स्टडीत हळूच डोकावली ती. डॅड फ्री दिसला. कॉलवर बोलत नव्हता अन तिच्याकडे पाहून डोळे मिचकावले तसेही तडक आत. हातात रिधिमा बुवाचा फोन होता. डॅड, मस्त आहे तुमचा ड्रेस. मी पण असाच स्टिच करणार. आपण दोघी सेम सेम, जसे एंगेजमेंटला होतो. मी कबीरला पण कन्व्हिन्स केलं. आधी नाही म्हणत होता, बट he agreed. सांगितलं त्याला, अरे माझ्या मम्मा आणि डॅडचं लग्न आहे. स्वतःच्या टी शर्टची कॉलर ताठ केलीच. मोबाईलमधील फोटो दाखवत तिची बडबड. मी एकच गर्ल कशी युनिक दिसणार अन दरवेळी बोलण्यात मम्मा डॅडचं लग्न हा शब्द. प्रत्येक वेळी त्याचं स्तब्ध होणं. डॅड, मी ना दादाजी दादीजींबरोबर लग्नाचे इन्व्हिटेशन कार्ड्स द्यायला जाणार आहे थोड्या वेळाने. तिचं उत्साहात सांगणं आणि याच्या कपाळाला हजारो आठ्या. ती जशी नाचत आत आली तशीच बाहेर निघून गेली आणि हा बुचकाळ्यात. What's going on? मी लग्न कॅन्सल म्हणालो तरीही प्रिपरेशन्स. जेवण करून आर्याच्या बेडवर बसलेली मेघा तिचं विस्कटलेलं कपाट आवरत होती. सर्वच कपड्यांचा ढीग बेडवर. घड्या घालायला जियाचीही मदत. बाकी सर्वजण बाहेर बसून मूव्ही पाहत होते, पण जिया का गेली नाही याचं मेघाला आश्चर्य. मधूनच हळूच मम्माकडे बघणं चाललेलं. बोलायचं होतं पण शब्द सापडत नव्हते. अन शेवटी न राहवून डोळ्यातूनच भावना बरसल्या. अन तिला असं अचानक रडताना पाहून मेघा घाबरली. राणू, अगं काय झालं? कुणी काही बोललं का? रागावलं का? जवळ घेतलं कुशीत. नाही, तेच तर म्हणतीये मी. बोल मला, चीड माझ्यावर, रागव, पण अशी नॉर्मल राहू नको, जसं काही झालंच नाही. उपड्या हाताने अश्रू पुसत मुसमुसतच बोलणं. जिया, अगं एवढं सिरियस काही नाही. तू त्रास करून घेऊ नको. शांत हो बाळा. हिनेही आर्याच्या रुमालाने तिचे अश्रू टिपलेच. कशी शांत हो? माझी मिस्टेक होती ना? मी तुला स्टेप मॉम म्हणाले. माझं मीच ठरवलं की तुम्ही मला बोर्डिंग स्कूलला पाठवणार. माझ्यामुळे तुझं आणि डॅडचं भांडण झालं. Still you are not angry at me. Tu mamma आहे ना माझी, लाड करतेस तसं ओरडायचं पण ना. एका दमात बोलत होती, कालपासून साचलेलं मनात.
राग नाही आला पिल्ला, फक्त दुखावले गेले. मम्माच्या डोळ्यातही पाणी. Then say something. ओरड मला, फटका दिलास तरी खाईन मी. खूप मोठी मिस्टेक केलीये. मम्माचा हात उचलून मला मार अशी ॲक्शन केलीच अन हिने झटक्यात हात मागे खेचला. छे ग, माझ्या लाडक्या राणूला मी फटका का देईन? तुझी तुलाच जाणीव झाली हे उत्तम. सॉरी, मी असं पुन्हा कधी नाही करणार. I don't know मला काय झालं, मी असं का बोलले. तू माझ्यावर खूप खूप प्रेम करते, मला माहिती आहे. तू असं कधीच नाही करणार हेही कळतंय. पण काल मे बी तुझी शहाणी राणू वेडू झालेली. That was nonsense behaviour. डॅडचं वाक्य ओठी आलं, डोळ्यात पाणी, पण मम्मा होती ना जवळ सावरायला. वेडाबाई माझी, बस आता रडणं. मम्मा, पण डॅड खूप जास्त चिडलाय. He won't forgive me. कुशीतून वर पाहणारा चेहरा काळजीने ग्रासलेला. राग येतो डॅडना थोडासा जास्त. पण जिया, आपल्या जवळचं कोणी जेव्हा आपल्यावर अविश्वास दाखवतं तेव्हा मन दुखावतं आणि मग प्रत्येकाच्या या सिच्युएशनला रिॲक्ट करण्याच्या पद्धती वेगवेगळ्या असू शकतात. काही जण रडत बसतात तर काही प्रचंड चिडतात. कालही तेच झालं. तुझ्या त्या वाक्याने आम्ही दोघेही दुखावले गेलो, पण प्रतिक्रिया भिन्न होत्या. आणि खरं सांगू, डॅडचा रागही चुकीचा नव्हता ग. सरळ बसत जियाने मान खाली झुकवली. जिया, सहज विचार कर, डॅडना जर दुसरं लग्न करायचं असतं तर ते 11 वर्ष थांबलेच नसते. ते यापूर्वीही कधीही लग्न करू शकत होते, पण त्यांनी नाही केलं, कारण तुझ्यावरचं प्रचंड प्रेम, स्वतःचा जराही विचार न करता तुला मोठं करणं, तुझी काळजी, तुला एक सुंदर आयुष्य देण्यासाठी ते फक्त काम करत होते. काम करताना त्यांनी कधीही तुझ्याकडे दुर्लक्ष केलं नाही. तूच त्यांची टॉप प्रायोरिटी होती आणि आजही आहेस. तिच्या गालावर हलकेच थोपटलं प्रेमाने. आर्या पण. प्रसन्न हसत तिने लाडक्या बहिणीचं नाव घेतलं, पण मेघाला काय प्रतिक्रिया द्यावी सुचेना. आणि मग अशा वेळी जेव्हा तू अचानक म्हणालीस की डॅड बोर्डिंग स्कूलला पाठवतील का, तर त्यांचं लग्न होत आहे, हा डॅडच्या गेल्या 11 वर्षांच्या प्रेमावर दाखवलेला अविश्वास आहे ग. त्यांचं चिडणं साहजिकच होतं ना? हो मम्मा, लग्नासाठी पण डॅडला मीच कन्व्हिन्स केलं, कारण तू मम्मा म्हणून हवी होती, आर्या सिस्टर म्हणून हवी होती. I know, मी मायराचं ऐकून मूर्खपणा केला आहे, पण आता सोल्युशन काय? मम्माच्या कुशीत शिरून घट्ट मिठी.
डॅडशी शांतपणे बोलायचं आणि माफी मागायची. अजून काय? ते लाडक्या स्वीटूवर फार काळ चिडणार नाहीतच. मम्माच्या शब्दांसोबत टुणकन उठून गुडघ्यावर बसली, एकदम खुश. येस, हो, मी डॅडशी बोलेन. डॅड माझं नक्की ऐकेल. म्हणजे तुमचं लग्न होणार ना? ग्रेट! मी ना मामी आणि आजीबरोबर नऊवारी स्टिच करायला चाललीये. बाय. मम्माला मोठा पा देऊन नाचतच ती बाहेर. अगं राणू, हिची हाक तिच्यापर्यंत पोहोचलीच नाही. लग्न होणार असं मी कुठे म्हटलं? आणि मी लाख म्हणेन, लग्न तर त्यांनी मोडलंय ना. राजीव, काल एवढं ओरडून बोलायची काही गरज होती का? सर्व जगाला अनाऊन्समेंट, पण शांतपणे बोलणं जमतच नाही ना. आमच्या स्वरयंत्रात लाऊडस्पीकर बसवलाय. राग आला की तो आपोआप वाजू लागतो. आणि तुमचा राग दरवेळी आम्ही सहन करायचा का म्हणून? कालपासून साधा एक मेसेज ना फोन, मी कशी आहे हे विचारावंसंही वाटलं नाही. Rajiv, I care for you असं म्हणायचात तुम्ही, मग आता कुठे गेली काळजी? हो बरोबर, आता मी काही तुमची बायको नाही ना. लग्नच करायचं नाहीये, मग काळजी तरी कशाला? चडफडत फोन आपटलाच गादीवर. तिकडे त्यानेही आपटला समोरच्या पुस्तकावर. हे आता असंच असणार होतं. चिडचिड, धुसफूस, रागराग, अबोला अन मनात बडबड दोघांचीही. आठवणी, प्रेम, तगमग, हुरहुर, अश्रू अन ओढ कधीच न संपणारी.